नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेविषयी संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत, कारण हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईवर सर्वात प्रथम राज्य करणारा राजा कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, राजा भीमदेव हा मुंबईवर सर्वात प्रथम राज्य करणारा राजा होता. तर पहा, मुंबईवर जराशी माहिती पाहूया. तर बघा, मुंबईचे पूर्वीचे नाव काय होतं? तर बॉम्बे होतं. आणि मुंबई शहराला बघा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखले जाते. तसेच मुंबई बघा भारताची आर्थिक राजधानी आणि भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर आहे. नंतर 2008मध्ये बघा मुंबईला अल्फा अवॉर्ड सिटी म्हणून घोषित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, कोणत्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, सन 1991 या वर्षी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर बघा, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात ही बघा सन 1954मध्ये झाली, 1954मध्ये झाली. आणि सर्वात प्रथम भारतरत्न कोणाला देण्यात आलेला आहे? तर बघा, पहिला आहे सर्वपल्ली राधाकृष्णन, दुसरा आहे चक्रवर्ती राजगोपालचारी आणि तिसरा आहे बघा डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमण यांना बघा सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, राधानगरी हे अभयारण्य महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, कोल्हापूर या ठिकाणी बघा राधानगरी हे अभयारण्य आहे. तसेच बघा, राधानगरी हे अभयारण्य महाराष्ट्रातील पहिले घोषित करण्यात आलेलं वन्यजीव अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतात राहणाऱ्या लोकांचा हिंदू असा उल्लेख कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, ग्रीक यांनी भारतात राहणाऱ्या लोकांचा हिंदू म्हणून उल्लेख केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 5 बघा, पानिपत हे स्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हरियाणा या ठिकाणी बघा पानिपत हे स्थळ आहे. तर बघा पानिपतची पहिली लढाई ही बघा बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली बघा. आणि ही लढाई बघा 21 एप्रिल सन 1526मध्ये झाली बघा पहिली लढाई ही. पानिपतची पहिली लढाई केव्हा झाली तर 21 एप्रिल सन 1526मध्ये. पुढचा प्रश्न आहे, सुबोध रत्नाकर नावाचा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. तसेच बघा महात्मा फुले यांचे पण खूप ग्रंथ आहेत, जसं की गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड हे त्यांचे बघा प्रसिद्ध ग्रंथ आहेत. पुढचा प्रश्न बघा, गोदावरी नदीवर बांधले गेलेले जायकवाडी हे धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर बघा महाराष्ट्रातील संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी बघा गोदावरी नदीवर बांधलेले जायकवाडी हे धरण आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर संभाजीनगर, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 8, सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पसरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्व. म्हणजेच बघा महाराष्ट्र राज्यामध्ये, छत्तीसगड राज्यामध्ये आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यामध्ये बघा सातपुडा पर्वतरांग ही पसरलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 केशव सुत यांना बघा आधुनिक मराठी कवितेचा जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 10 पहा, भारतातील संविधानात राष्ट्रपती राजवट घोषित कितव्या कलमानुसार करण्यात येते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, भारतीय संविधानामध्ये बघा 356 या कलमानुसार राष्ट्रपती राजवट घोषित करण्यात येते. प्रश्न क्रमांक 11, इंग्रजांनी आपली पहिली वखार भारतामध्ये कोठे उभारली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, भारतातील बघा सुरत या ठिकाणी इंग्रजांनी आपली पहिली वखार उभारली होती.
प्रश्न क्रमांक 12, अखंड प्रेरणा गांधी विचाराची हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 अण्णा हजारे यांचे बघा अखंड प्रेरणा गांधी विचाराचे हे पुस्तक लिहिलेलं आहे. कोणी लिहिले तर अण्णा हजारे यांनी. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या शहराला महाराष्ट्राचा हरितपट्टा म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा नाशिक या शहराला महाराष्ट्राचा हरितपट्टा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 14, भारतातील सर्वात लांब हिराकूड हे धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा भारतातील ओडिसा या राज्यामध्ये सर्वात लांब हिराकूड हे धरण आहे. प्रश्न क्रमांक 15, ड जीवनसत्वाच्या अभावी लहान मुलामध्ये कोणता आजार उद्भवतो? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा मुडदूस हा जो आजार आहे तर तो ड जीवनसत्वाच्या अभावी लहान मुलामध्ये उद्भवतो. प्रश्न क्रमांक 16, पुढीलपैकी कोणते शहर हे भारतातील विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा अंबाला हे जो शहर आहे तर हे शहर बघा भारतातील विज्ञान शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 17, टिंबटिंब यांना आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते. तर ऑप्शन क्रमांक 2 वासुदेव बळवंत फडके यांना बघा आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 18, संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत कोणता ग्रंथ लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 1 बुद्धभूषण हा जो ग्रंथ आहे तर तो संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 19, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या प्राचीन भारतीय ग्रंथातून घेण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 मंडूकोपनिषद या प्राचीन भारतीय ग्रंथामधून सत्यमेव जयते हे बोधवाक्य घेण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, 12 मार्च समता दिन टिंबटिंब यांच्या स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 12 मार्च समता दिन हा बघा यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. कोणता? तर 12 मार्च समता दिन हा.
प्रश्न क्रमांक 21, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव काय होते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 यशवंत असे बघा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव होते. काय होते तर यशवंतराव. पुढचा प्रश्न आहे, कथक हा नृत्य प्रकार टिंबटिंब राज्यांशी संबंधित आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश या राज्यांशी कथक हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23, भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण किती अनुसूची आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण 12 अनुसूची आहेत. पुढचा प्रश्न बघा, वन डे क्रिकेटमध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा कोणी काढलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, रोहित शर्मा यांनी बघा वन डे क्रिकेटमध्ये एका सामन्यात सर्वाधिक धावा काढलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 25, 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येची सर्वाधिक घनता कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बिहार या राज्याची बघा 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे. पुढचा प्रश्न आहे, किसन गंगा प्रकल्प हा कोणत्या राज्यामध्ये साकारलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये पहा किसन गंगा प्रकल्प हा साकारलेला आहे. प्रश्न क्रमांक 27, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 पंडित शर्मा कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 28, रायडर चषक हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 गोल्फ या खेळाशी रायडर चषक हा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 29, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना ही खालीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, 24 ऑक्टोबर सन 1884मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 30, अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र कोणत्या नेत्याचे मुखपत्र बनले होते? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, जहालवादी नेते या नेत्याचे अमृत बाजार पत्रिका हे वर्तमानपत्र मुखपत्र बनलेले होते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या एका रोगामुळे शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, मलेरिया या एका रोगामुळे बघा शरीरामधील तांबड्या रक्तपेशीचा नाश होतो.